आपल्या rise together या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण बाल शिक्षण प्रमाण अभ्यासक्रम हा anganwadi ताईंचा सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स पूर्ण करीत आहोत. यामध्ये असणारी प्रश्नमंजुषेची उत्तरे मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्या कारणाने आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आज आपण घटक संच सहा मधील पाच सहभागी लेखन यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव असे ऑप्शन आलेले आहे. त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे आहे. बघा anganwadi ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये दोन प्रश्न देण्यात आलेले आहेत. त्यातील पहिला प्रश्न, सहभागी लेखनामुळे मुलांना काय फायदा होतो? सहभागी लेखनामुळे मुलांना काय फायदा होतो? ऑप्शन क्रमांक एक, शुद्ध लेखन कसे करावे हे मुलांना समजते. ऑप्शन क्रमांक दोन, आपण जे बोलतो ते लिहिता येते आणि पुन्हा वाचता येते हे यातून मुलांना समजते. ऑप्शन क्रमांक तीन, मुलांनी स्वतः लिहिले पाहिजे याची मुलांना जाणीव होते. आणि ऑप्शन क्रमांक चार, नवीन नवीन शब्द कसे लिहिल्या जातात हे मुलांना समजते. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आपण जे बोलतो ते लिहिता येते आणि पुन्हा वाचता येते हे यातून मुलांना समजते. चला तर मग ऑप्शन क्रमांक दोनला क्लिक करूया. आता आपण प्रश्न क्रमांक दोनकडे वळूया. प्रश्न क्रमांक दोन काय म्हणतो बघा बरं. व्हिडिओत मुलांनी सांगितलेली बोलीभाषेतील वाक्य ताईंनी जशीच्या तशी का लिहिली असतील? ऑप्शन आहेत, मुलांची भाषा ताईंना समजत नसेल म्हणून. दोन, आपण जे बोलतो ते लिहिता येते हे मुलांच्या लक्षात यावे म्हणून. तीन, असे लिहू नये हे मुलांना सांगायचे होते म्हणून. चार, ताईंना शुद्धलेखन येत नसावे म्हणून. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आपण जे बोलतो ते लिहिता येते हे मुलांच्या लक्षात यावे म्हणून. चला तर मग ऑप्शन क्रमांक दोनवर क्लिक करूया. आपल्या दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपण दिलेली आहेत. आता सबमिट बटनावर क्लिक करूया. उत्तर सेव्ह केले आहे. आता सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करावे. पुन्हा सबमिटवर क्लिक करावे.
बघा anganwadi ताई, आपल्या दोन्ही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर देण्यात आलेली आहेत. बघू शकता आपण, प्रश्न क्रमांक एक असेल व दोन असेल, दोन्ही प्रश्नाची उत्तरे बरोबर आलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न असतील आपले काही तर कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा. धन्यवाद.